सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा अधिभार घेताच अवैध धंद्यांवर कारवाईचा धडाका. एकाच दिवसात दारू, जुगार आणि मटका अशा अवैध धंद्यांवर कारवाई करून तब्बल 6 गुन्हे दाखल करून 12 आरोपींवर अटकेची कारवाई. मटका घेणाऱ्या लोकांसोबत मटका मालक यांच्यावर सुद्धा कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी पोलीस स्टाफसह दमदार कामगिरी करून अवैध धंद्यांचे कंबरडे मोडले. दहिवडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले तत्कालीन पोलीस अक्षय सोनवणे यांनी दहिवडीमध्ये कार्यरत असताना गुन्हेगारी मोडीत काढून दहिवडी परिसरात खूप मोठ्या प्रमाणात शांतता ठेवली होती. तसेच या अनुषंगानं सातारा पोलीस दलानं त्यांना जिल्ह्यात नंबर 1चा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. आता त्यांची बदली झाल्यानंतर त्यांनी म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील अवैध धंदे मोडून काढण्याकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी त्यांच्या गोपनीय खबऱ्याद्वारे माहिती घेत असता म्हसवड पोलीस ठाणे अंतर्गत अवैध दारू विक्री, जुगार आणि मटका याची असल्याची माहिती घेतली. कठोर पावलं उचलली आहेत. या अनुषंगानं म्हसवड हद्दीतील हिंगणी राजेवाडी रोडजवळ असणाऱ्या दर्शन किराणा दुकानाच्या आडोशाला मटका घेणाऱ्या, विरळी येथील मटका घेणाऱ्या, विरळी इथं जुगार पत्ते खेळणाऱ्यांना, त्याचबरोबर मासाळवाडी हद्दीतील मोदी ढाबा, जयमल्हार ढाबा, ढाकणी येथील मिळून तब्बल 12 आरोपींवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर अटकेच्या अनुषंगानं कार्यवाही करण्यात आलेली आहे. मटका घेणारे व त्यांचे मालक आरोपींची नावं अशी: काकासो अगतराव जाधव, बाळासाहेब रामचंद्र पानसांडे, कल्याण अण्णा ओहाळ, प्रियंका रामचंद्र भंडारे. जुगार पत्ते खेळणाऱ्या आरोपींची नावं बबन उमाजी काळेल, बापू विठोबा वाघमारे, उद्धव सीताराम यादव, भानुदास तुळशीराम काळेल, बाबा बबन धुमाळ. दारू विक्री करणाऱ्या आरोपींची नावं नवनाथ महादेव मासाळ, संजय सुखदेव कोडलकर, तातोबा गोजाबा कांबळे. वरील सर्व आरोपींवर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आलेले असून यापुढे देखील अवैध धंद्यांवर कारवाईचा बडगा चालूच राहणार आहे. सदरची कामगिरी माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केलेली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, पोलीस अंमलदार देवानंद खाडे, भगवान सजगणे, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, नीता पळे, मैना हंगे, अमर नारनवर, सुरेश हंगे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित भादुले, विकास ओंबासे, अनिल वाघमोडे, युवराज खाडे, राहुल थोरात. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.